ये इथे
हॅलो फ्रेंड्स, Weekend विरंगुळामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आता वेकेशन चालू झालेले आहेत, मुलांच्या एक्झाम संपल्यात, रिझल्ट लागलेत, तर आम्ही चाललो आहे आमच्या गावी. आणि इकडे सगळं गाडी रेडी आहे, सामान ठेवलं आहे सगळं आतमध्ये. स्वप्नील, निघायचं ना?
हो हो, चला.
आज काय दाखवायचं आहे?
आज सर्व आपण मुंबई ते गावापर्यंतचा सर्व प्रवास, मध्ये कुठे कुठे आपण हॉल्ट घेतोय ते, आणि अजून सगळं निसर्गरम्य जेवढं शक्य होईल तेवढं दाखवायचं.
हातखंबा. हां,
ऑलरेडी लेट झालाय, 5-5:30 पर्यंत निघायचं होतं, पण ऑलरेडी 7 वाजले, 1-1.5 तास ऑलरेडी लेट.
स्पंदन हा बघा इकडे रेडी आहे ऑलरेडी. एक्साइटमेंट. स्पंदन आवाज दे, स्पंदन आवाज दे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती
मोरया,
मोरया, जय,
उंदीर मामा की देशमुखीच्या चिंतामणीचा,
जय
विजय असो,
विजय असो,
लालबागचा राजाचा
विजय असो,
विजय असो, स्वामी समर्थ महाराज की.
जय.
जय. चला निघूया आता.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते.
तर आता आम्ही 2 तासाचा ट्रॅव्हल करून आलेलो आहोत आणि आता आम्ही अलिबागच्या आसपास आहोत. आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. हॅलो, आणि व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं की आम्ही मुंबई गोवा महामार्गाने चाललो आहे म्हणजे खोपोली मार्गे नाही जात आहोत. कुठून जातोय आपण? अलिबाग.
अलिबाग.
हां, अलिबाग मार्गे जात आहोत. तर ह्या साईडने पण रस्त्याची कंडिशन एकदम चांगली आहे. पुढे कुठेतरी थोडी थोडी कामं चालू आहेत, पण व्यवस्थित आहेत रस्ते पण. आणि ऑलमोस्ट आता हे चौथं हॉटेल आहे जिथे आम्ही खाण्यासाठी आलो आहे सकाळपासून, कारण सगळीकडे भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे आणि गर्दी असल्यामुळे तिथे वेटिंगच खूप होती. काही ठिकाणी तर काहीच नव्हतं, संपलेलं होतं. शेवटी आता आम्ही इथे नागोठणे आणि माणगावच्या मध्ये एका हॉटेलमध्ये आलो आहे. आता बघतो इथे तरी काय मिळतंय. स्वप्नीलने घेतले तिथे पोहे. कसे आहेत? चांगले आहेत?
चांगलं चांगलं, बरोबर चांगलं.
चांगलं आहे ना? फायनली काहीतरी मिळालं ना. <laughs>
आणि प्रियंकाने इथे घेतलं आहे चीज पराठा. कसं आहे?
नाही, कॉर्न पराठा.
Sorry sorry sorry, corn paratha, corn paratha कसं आहे?
चांगला चांगला.
Okay, good.
आता येईल कशेडीचा बोगदा, ज्याने आपला बराच म्हणजे बराच टाइम वाचतो. 30-40 मिनिटं तरी वाचतात ना स्वप्नील?
हो, पूर्ण घाटवरून चालवा म्हणजे गाडी चालवायला.
हां, पहिले पूर्ण वरून जायला लागायचं, ते आता हा नवीन बोगदा झाला आहे तर सगळ्यांना माहितीच आहे. आता 4:22 झाले आहेत आणि आपण बोगद्यामध्ये आलो आहे. खेड आणि पोलादपूरला जोडणारा हा बोगदा खरंच खूप हे आहे ना,
बरोबर उपयोगी आहे. महाराष्ट्र सरकारने चांगलं हे काम केलं आहे, कारण जवळपास पूर्ण घाट फिरून तुम्ही खेडमध्ये पोहोचायला जवळपास 40-45 मिनिटाच्या वर जायचं किंवा जवळपास तेवढे असतीलच.
उपयोगी आहे. जास्त.
पण आता 4 वाजून 22 मिनिटांनी आपण इथे एंट्री करतोय. आता आपण बघूया की किती व्हायला. काही थोडासा पार्ट कशेडीच्या घाटाचा आपल्याला चढावा लागतो. त्याच्यानंतर भोगाव बुद्रुक हे गाव गेल्यानंतर लगेच बोगदा चालू होतो. आता आपण 4:22ला एंट्री केली आहे या टनेलमध्ये. आता आपण बघूया की डायरेक्टली बाहेर या टनेलच्या किती वाजता पडते.
आणि आता दोन्ही साईडचे बोगदे चालू झाले आहेत ना?
हां, आता दोन्ही साईडचे बोगदे चालू झाले आहेत, येणारा जाणारा वेगवेगळ्या आहे. आणि खरोखर चांगला टाईम सेविंग आहे आणि व्यवस्थितरित्या मॅनेज करत आहे. आणि हे बघा, आपण आता टनेलच्या बाहेर आता येतोय. आणि आता वाजले 4 वाजून 25 मिनटं, म्हणजे फक्त 3 मिनिटामध्ये 4:22ला आपण एंटर केलं, 4:25ला आपण बोगद्यातनं टनेलमधनं बाहेर आलो. 4:22ला एंटर केलं, 4:25ला आपण बाहेर आलो. म्हणजे जवळपास 3 ते 4 मिनिटाच्या आत, मॅक्झिमम 4 मिनिटाच्या आत आपण बाहेर येतो. चांगला असा हा हे आहे. पोलादपूर मार्गे इथे पुढे खेड मार्गे कोकणात येणारे आहेत सगळेजण, रत्नागिरी किंवा त्याही पुढे जाणारे आहेत, त्यांच्यासाठी हा खरोखर चांगला झालेला आहे. जवळपास 40-45 मिनटं ह्याच्यामध्ये सेव्ह होतात, तर फायदा.
मोबाईलच्या काही टेक्निकल इश्यूमुळे पुढचा प्रवासाचा शूट करता आलं नाही, तर त्यासाठी सॉरी. पण इतरही आपले कोकणातले बरेचसे व्हिडिओ येतील, ते नक्की पहा आणि त्या सर्व व्हिडिओजला लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि त्यांना देखील आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आणि चांगले चांगले व्हिडिओज आता येतील कोकणातले आपल्या जे आपण राहिलेलो घरी आपल्या त्याचे, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.